विमान कंपनीस हवे सवलतीच्या दरात इंधन. फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून गोवा ते solapur व solapur ते मुंबई या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासाठी तेवीस डिसेंबरचा मुहूर्त जाहीर करण्यात आला होता. मात्र इंधनाच्या सुविधेचे निमित्त करत हा मुहूर्त जानेवारीत ढकलला आहे. विमानतळ प्राधिकरणाकडून या मागणीची पूर्तता झाल्यानंतरच सेवा सुरू होईल अशी माहिती विमानतळाच्या सहाय्यक व्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी दिली. सोलापुरात पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. एक लाख त्रेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे संरक्षण. रब्बी हंगामातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी सोळा डिसेंबर ही शेवटची तारीख होती. या तारखेपर्यंत solapur जिल्ह्यात यंदा आतापर्यंत पंच्याण्णव हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांनी विमा उतरवला असून या विम्यामुळे जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ हेक्टर क्षेत्रावरील पिके संरक्षित झाली आहेत. solapur जिल्ह्यात यंदा चार लाख तेरा हजार सहाशे छत्तीस हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी झाली आहे. साधारण एकोणनव्वद पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के इतकी पेरणी झाली आहे. पीक विम्याबाबत शेतकऱ्यांमध्ये अलीकडच्या काही वर्षात जनजागृती होत आहे. त्यामुळे विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढते आहे. विम्यासाठी आता हप्ताही केवळ एक रुपया असल्यानेही त्याला प्रतिसाद मिळत आहे. जमीन मोजणीसाठी पोलीस बंदोबस्त महागला. कॉन्स्टेबल, हवालदार, सहाय्यक फौजदार, फौजदारांचे शुल्क किती? शेतीच्या वादातून सर्वाधिक गुन्हे, तरी पोलिसांकडून ठोस उपाय नाहीच. शेतीतील हिस्सा आणि शेतीच्या बांधावरून दाखल गुन्ह्यांची संख्या दरवर्षी हजारात आहे. वाद कायमचा मिटावा म्हणून जमिनीची मोजणी केली जाते, पण त्यावेळी देखील आडवाआडवी होते. अशा वेळी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली जाते. मात्र न्यायालय, प्रांताधिकारी किंवा तहसीलदारांचा आदेश असेल तरच त्यांना बंदोबस्त पुरवला जातो. पाच वर्षात सत्तर गुन्हेगारांची येरवड्यात रवानगी. सार्वजनिक सुव्यवस्था भंग करणाऱ्या सराईत आरोपीविरुद्ध एमपीडीएची कारवाई करता येते. या कायद्यानुसार सराईत गुन्हेगाराला एक वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्यात येते. मागील पाच वर्षात तब्बल सत्तर जणांवर एमपीडीएची कारवाई केली आहे. solapur विजयपूर महामार्ग ठिकठिकाणी खचला. solapur विजयपुरा हा राष्ट्रीय महामार्ग हत्तूरपासून पुढे बांधा वापरा हस्तांतरण करा या योजनेतून झाला आहे. खाजगीकरणातून झालेला हा रस्ता ठिकठिकाणी खचलेला आहे. या खचलेल्या रस्त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत आहे. महापालिका आयुक्तांकडून सोलापूरचा विकास आराखडा जाहीर. जुळे सोलापूरला पहिल्यांदाच स्थान. चिमुकल्यांसाठी चिल्ड्रन पार्क आणि वाहनांच्या पार्किंगसाठी दोनशे त्र्याण्णव हेक्टर. solapur महानगरपालिकेने दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंतची solapur शहराची लोकसंख्या लक्षात घेऊन बनवलेल्या वीस वर्षांच्या आराखड्यात solar park, children park, parking आणि खेळांचे मैदान यावर विशेष लक्ष देत शहराचा हरित आराखडा तयार केला आहे. तर प्रथमच जुळे सोलापूरला विकास आराखड्यात समाविष्ट करत नव्या विकास आराखड्यात सतरा प्रकारच्या नऊशे एकवीस जागांवर आरक्षण निश्चित केले आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या दूरदृष्टीतून solapur शहराच्या विकासासाठी हा आराखडा तयार करण्यात आला आहे.
उजनी धरणातून solapur शहरासाठी सोडले पाणी. solapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात आता दहा ते पंधरा दिवस पुरेल इतकेच पाणी शिल्लक आहे. या पार्श्वभूमीवर उजनी धरणातून भीमा नदीत साडेसहा हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला आहे. ते पाणी औज बंधाऱ्यात सहा जानेवारीपर्यंत पोहोचणार असून त्यानंतर धरणातील पाणी सोडणे बंद केले जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांसमोर सुनावणी झाली. जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्याच्या कारणाने दक्षिण solapur तालुक्यातील वांगी ग्रामपंचायतीच्या सरपंच सीता खडाखडे यांचे सरपंचपद व सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केला. खडाखडे या दोन हजार बावीस मध्ये सरपंचपदाच्या थेट निवडणुकीमध्ये अनुसूचित जमाती या जागेवरून निवडून आल्या होत्या. सरपंच सीता खडाखडे मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याने कारण देऊन ॲडव्होकेट शरद पाटील यांनी वांगी येथील रहिवासी धरेप्पा खडाखडे यांच्या वतीने तक्रार दाखल केली होती. महाराष्ट्राला मिळणार एक नवा जिल्हा, सव्वीस जानेवारीला घोषणा होण्याची चर्चा. महाराष्ट्रातील सदोतीसाव्या जिल्ह्याच्या निर्मितीच्या चर्चेमागील सत्यता. महाराष्ट्रातील मोठ्या जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून उपस्थित होत आहे. महत्त्वाचे म्हणजे मध्यंतरी याबाबतचा प्रस्ताव देखील तयार करण्यात आला होता. महाराष्ट्राला लवकरच सदोतीसावा जिल्हा मिळणार अशा चर्चा सध्या रंगत आहेत. मराठवाड्यातील लातूर या जिल्ह्याचे विभाजन करून नवीन उदगीर जिल्हा बनवला जाईल अशा चर्चा सध्या सोशल मीडियामध्ये पाहायला मिळत आहेत. धाराशिव येथील शैक्षणिक सहलीच्या बसचा देवगडमध्ये भीषण अपघात. खाक्षी मार्गे कुणकेश्वरकडे जाणाऱ्या शैक्षणिक सहलीच्या बसला खाक्षी शाळेजवळील धोकादायक वळणावर अपघात झाला. वळणामुळे चालकाचे एसटी बसवरील नियंत्रण सुटून बस डाव्या बाजूला पाच फूट खाली जाऊन नळ योजनेच्या पाईपलाईनला धडकली. या अपघातात चार विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली.